ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुलाची शिरोली ग्रामपंचायतीच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी. पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम ग्रामपंचायत प्रांगणात असलेल्या अश्वारूढ स्मृतीस आकर्षक मंडप, विद्युत रोषणाई व फुलांच्या माळांनी सजवण्यात आलं होतं.
ग्रामपंचायतीच्या वतीनं शिरोलीचे प्रथम नागरिक लोकनियुक्त महिला सरपंच पद्मजा करपे व महिला ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ मूर्तीचे व पाळण्याचं पूजन करण्यात आलं. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमल महाडिक यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे यांनी व महिला सदस्यांनी पाळणा पूजन केला. बापूसो गावडे शिरोली विकास सेवा संस्थेचे चेअरमन धनाजी पाटील यांनी शिला फलकास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर ग्रामपंचायत महिला सदस्यांनी पाळणा गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी माजी उपसरपंच कृष्णात करपे, उपसरपंच अविनाश कोळी, वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष Satish Patil, Shiroli M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामविकास अधिकारी ए वाय कदम, सर्व भागातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.